दरी डोंगराच्या कुशी जन्म झऱ्याचा तो झाला. दरी डोंगराच्या कुशी जन्म झऱ्याचा तो झाला. झरा खळखळत पुढे पुढे तो चालला. झरा भेटला ओढ्याला, ओढा तारुण्यात आला. त्याला फुटला रे कंठ, ओढा भेटला नदीला, नदी झाली सुंदर युती. तीच माता माऊली अमुची, तिची महती गाते सारी. नदी भेटली सागरा, नदी भेटली सागरा, सागराच्या उंच लाटा जणू आपटती जटा. सागराच्या उंच लाटा जणू आपटती जटा. सागराची झाली वाफ, त्याचे बनले रे ढग, ढग बनूनी पाऊस पुन्हा आला दरी खोऱ्याच्या कुशीत. माई माऊलीचे डोळे पुन्हा भरून ते आले. ढग बनूनी पाऊस आला दरी खोऱ्याच्या कुशीत. ढग बनूनी पाऊस आला दरी खोऱ्याच्या कुशीत. दरी डोंगराच्या कुशी जन्म झऱ्याचा तो झाला. दरी डोंगराच्या कुशी जन्म झऱ्याचा तो झाला.